उत्तर रेल्वेच्या दिल्ली विभागात पलवल रेल्वे स्थानकावर नॉन इंटरलॉकिंगचे काम करण्यात येत आहे. त्यामुळे नागपूर मार्ग धावणाऱ्या चार रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या असून 14 रेल्वे गाड्याच्या मार्गात बदल करण्यात आला आहे. तर ते कोणत्या चार रेल्वे गाड्या आहेत जे रद्द करण्यात आल्या आणि 14 रेल्वे गाड्याचे जे मार्ग बदलण्यात आले ते कोणत्या रेल्वे आहे, त्याची आज आपण पूर्ण माहिती घेऊया. रेल्वे गाडी क्रमांक 12405 भुसावळ हजरत निजामुद्दीन गोंडवाना एक्सप्रेस 8, 10, 15 आणि 17 सप्टेंबर 2024 रोजी रद्द करण्यात आली आहे. रेल्वे गाडी क्रमांक 12406 हजरत निजामुद्दीन भुसावळ गोंडवाना एक्सप्रेस 6, 8, 13 आणि 15 सप्टेंबर 2024 रोजी रद्द करण्यात आली आहे. रेल्वेगाडी क्रमांक 22125 नागपूर अमृतसर एक्सप्रेस 7 आणि 14 सप्टेंबर 2024 रोजी, तर रेल्वेगाडी क्रमांक 22126 अमृतसर नागपूर एक्सप्रेस 9 आणि 16 सप्टेंबर 2024 रोजी रद्द करण्यात आली आहे. मित्रांनो, हे चार ट्रेन्स होत्या जे रद्द करण्यात आलेले आहे आणि काही रेल्वे गाड्याचे मार्ग बदलण्यात आलेले आहे. जे 14 रेल्वे गाड्या आहे ज्याचे मार्ग बदलण्यात आलेले आहे तिची आता आपण माहिती घेऊया. रेल्वे क्रमांक 12621 चेन्नई नवी दिल्ली एक्सप्रेस 4 ते 15 सप्टेंबर 2024 दरम्यान आग्रा केंट मितावली गाझियाबाद जंक्शन या मार्गाने नवी दिल्लीला जाईल. रेल्वे क्रमांक 12625 त्रिवेंद्रम सेंट्रल नवी दिल्ली एक्सप्रेस 15 सप्टेंबर 2024 रोजी आग्रा केंट मितावली गाझियाबाद या मार्गाने नवी दिल्लीला जाईल. रेल्वे क्रमांक 12647 कोइंबतूर जंक्शन हजरत निजामुद्दीन 8 आणि 15 सप्टेंबरला आग्रा केंट मितावली गाझियाबाद या मार्गाने नवी दिल्लीला जाईल. रेल्वे क्रमांक 12688 चंदीगड मदुराई एक्सप्रेस 30 ऑगस्ट, 2 सप्टेंबर, 6 सप्टेंबर, 9 सप्टेंबर, 13 सप्टेंबर आणि 16 सप्टेंबरला Meerut city junction, Khurja junction, Mitauli, Agra Cantt या मार्गाने धावणार आहे. रेल्वे क्रमांक 16031 चेन्नई श्री माता वैष्णोदेवी कटरा एक्सप्रेस 5, 8, 11, 12 आणि 15 सप्टेंबरला Mathura junction, Alwar junction, Rewari junction, अस्थल बोहार या मार्गाने धावेल. रेल्वे क्रमांक 16032 श्री माता वैष्णोदेवी कटरा चेन्नई 30 ऑगस्ट, 31 ऑगस्ट, 3, 6, 7, 10, 13 आणि 14 सप्टेंबरला रोहतक जंक्शन अस्थल बोहार रेवडी जंक्शन अलवर जंक्शन मथुरा जंक्शन या मार्गाने धावेल. रेल्वे क्रमांक 16317 कन्याकुमारी श्री माता वैष्णोदेवी कटरा एक्सप्रेस 6 व 13 सप्टेंबरला मथुरा अलवर रेवरी अस्थल बोहार या मार्गाने धावेल. 16318 श्री माता वैष्णोदेवी कटरा कन्याकुमारी एक्सप्रेस 2, 9 आणि 16 सप्टेंबरला रोहतक अस्थल बोहार रेवडी अलवर मथुरा या मार्गाने धावेल. 16787 तिरुनेलवेली श्री माता वैष्णोदेवी कटरा एक्सप्रेस 9 सप्टेंबरला मथुरा अलवर रेवरी अस्थल बोहार या मार्गाने धावेल. 16788 श्री माता वैष्णोदेवी कटरा तिरुनेलवेली एक्सप्रेस 29 ऑगस्ट 5 आणि 12 सप्टेंबरला रोहतक अस्थल बोहार रेवरी अलवर मथुरा या मार्गाने धावेल. 18237 कोरबा अमृतसर एक्सप्रेस 5 ते 16 सप्टेंबर दरम्यान आग्रा कॅन्ट मितावली खुर्जा मिरत सिटी या मार्गाने धावेल. 18238 अमृतसर बिलासपूर एक्सप्रेस 5 ते 16 सप्टेंबर दरम्यान मिरत सिटी खुर्जा मितावली या मार्गाने धावेल. 20805 विशाखापट्टणम नवी दिल्ली एक्सप्रेस 4 ते 15 सप्टेंबर दरम्यान आग्रा कॅन्ट मितावली गाझियाबाद नवी दिल्ली या मार्गाने धावेल. 20806 नवी दिल्ली विशाखापट्टणम एक्सप्रेस 6 ते 17 सप्टेंबर दरम्यान नवी दिल्ली गाझियाबाद मितावली आग्रा कॅन्ट या मार्गाने धावणार आहे. मित्रांनो, हे ते 14 गाड्या होत्या, रेल्वे गाड्या, ज्याचे मार्ग बदलण्यात आलेले आहे. मित्रांनो, हे अपडेट तुमच्यासाठीच आहे. या अपडेटचे तुम्हाला काहीतरी उपयोग होईल, त्याच्यासाठी हे अपडेट बनवण्यात आलेली आहे. असेच अपडेट तुम्हाला आम्ही नेहमी देत राहू. त्याच्यासाठी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुमची काही सूचना असेल, आम्ही अधिक कोणती व्हिडिओ बनवावं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आम्हाला. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.